ताज्या बातम्यांसाठी MAHANKARYAला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. सोलापूर-पुणे राष्ट्रीय महामार्गावर कांद्याचा ट्रक पलटी, वाहतूक व्यवस्था ठप्प, परीक्षार्थींची तारांबळ. सोलापूर-पुणे राष्ट्रीय महामार्गावर एक कांद्याने भरलेला ट्रक पलटी झाल्याने वाहतूक व्यवस्था पूर्णतः विस्कळीत झाली आहे. छत्रपती संभाजीनगरहून बेंगळुरूकडे निघालेला हा ट्रक महामार्गावरील कुरल गावाजवळ पलटी झाला. ट्रकमधील टायर अचानक फुटल्यामुळे वाहनाचा ताबा सुटून अपघात झाला, अशी प्राथमिक माहिती मिळाली आहे.
अपघातातील ट्रकमध्ये सुमारे सहाशे पोती कांदा असल्याची माहिती असून अपघातानंतर महामार्गावर कांद्याची पोती विखुरली गेली. त्यामुळे महामार्गावर सुमारे पाच ते सहा किलोमीटर लांब वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. अपघातामुळे झालेल्या अडथळ्यामुळे विशेषतः I I T J E E परीक्षेसाठी निघालेल्या विद्यार्थ्यांना वाहतूक कोंडीत अडकावं लागत आहे. सुदैवाने या अपघातात कोणतीही जीवितहानी झाली नाही. मात्र ट्रकचा चालक किरकोळ जखमी झाला असून त्याच्यावर जवळच्या रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरम्यान अपघाताची माहिती मिळताच वाहतूक पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी धाव घेतली असून वाहतूक सुरळीत करण्याचे प्रयत्न सुरू आहेत. विशेष म्हणजे वाहतूक पोलिसांनी स्थानिक नागरिक मिळून रस्त्यावर विखुरलेली कांद्याची पोती उचलून मार्ग मोकळा करण्याचं काम करत आहेत. महामार्गावरील वाहतूक पूर्ववत करण्यासाठी क्रेन आणि अन्य यंत्रसामुग्रीचा वापर करण्यात येत आहे. प्रशासनाकडून नागरिकांना पर्यायी मार्ग वापरण्याचे आवाहन करण्यात आलं आहे.
हा नमस्कार, मी P S I Pravin Parde, शहर वाहतूक शाखा सोलापूर. तर आज पहाटे पाच वाजता सदरचा कंटेनर जे आहे कांदा वाहतुकीच्या मालाचा तो पलटी झालेला होता. सव्वा पाचला आम्ही या ठिकाणी आलो. त्यानंतर मग सर्व जे वाहतूक होती ठप्प झालेली, सदरची वाहतूक काढून घेण्यात आली आणि सर्व्हिस रोडने सदरची वाहतूक केलेली आहे. आज I I T जीचाही ॲडव्हान्सचा पेपर आहे, त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांचे हाल होऊ नयेत त्यामुळे दहा कर्मचारी आम्ही तैनात केलेले आहेत. तसेच हे कांद्याची वाहतूक जे होतं साधारण साधारणतः सहाशे गोणे आहेत आणि ज्या व्यापाऱ्यांचा माल होता त्यांनी सोलापूरच्या व्यापाऱ्यांकडे दिला आणि सदर संबंधित व्यापाऱ्यांनी त्यांचे लेबर लोक या ठिकाणी माल वाह करण्यासाठी पाठवलेले आहेत. आणि जो पलटी झालेला ट्रक आहे तर, तर त्यासाठी दोन क्रेन हायवे राष्ट्रीय महामार्ग यांच्याकडून आलेले आहेत. सदर त्यातील का गोण्या रिकाम्या होत्या तर ट्रक आम्ही साईडला घेऊन वाहतूक सुरळीत करण्याचा आमचा प्रयत्न आहे.